हॅलो, मी संतोष डोके, माळुंगे पडून. माझं एवढंच म्हणणे आहे, आता प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, त्याबद्दल आहे ना सर्व जिल्हा परिषदला तुळशीताई भोर आणि पंचायत समितीला कानडे, उषाताई कानडे या एकदम दोन्ही महिला सक्षम आहेत आणि त्यांनाच निवडून द्यायचे आपले सर्वांनी ठरवलेले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.